जे आश्चर्य आधी कोणी ऐकले नव्हते, पाहिले नव्हते, ते आश्चर्य ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखी वेद वदवून करून दाखविले. त्यांचे ते कर्तृत्व पाहून पैठणच्या सभेत जमलेल्या सर्व ब्राह्मणाचा गर्व नाहीसा झाला. ज्ञानेश्वर कोणी साधारण व्यक्ती नसून साक्षात विष्णूचा अवतार आहेत असे त्यांना वाटू लागले. आणि अशा या पूर्ण शुद्ध असलेल्या बालकांना आणखीन शुद्ध ते काय करायचे, ते स्वयंशुद्धच आहेत असे म्हणून त्यांनी ज्ञानेश्वरांना साष्टांग नमस्कार केला आणि सांगितले की आम्ही मोठ्या आनंदाने पुन्हा सभा भरून शुद्ध पत्रक तयार करून आपणास देतो. त्यानंतर पैठण येथील सर्व ब्राह्मणांनी एकमुखाने शुद्धपत्र तयार करून ते ज्ञानेश्वरांना दिले आणि त्या ब्राह्मण सभेने शुद्धपत्रक देऊन त्या चारी भावंडांना सांगितले की तुम्ही पवित्र आहात, तुम्हाला कोणतेही प्रायश्चित्त घ्यायची गरज नाही. मात्र आता प्रपंच न करता ज्या कार्यासाठी तुमचा जन्म झाला आहे त्या कार्यास तुम्ही सुरुवात करावी. अशा प्रकारे पैठणच्या ब्राह्मण सभेकडून शुद्ध पत्र घेऊन ज्ञानेश्वर आपल्या भावंडासह पुन्हा आळंदी जाण्यास निघाले. ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई ही भावंडे रस्त्याने चालले असताना अखंड नामस्मरण करीत होती. त्यांच्यासोबत वेद म्हणणारा रेडाही होता. ते सर्वजण गंगेच्या काठाने नेवासे या गावाच्या सीमेजवळ आले तेव्हा संध्या समय झालेला होता. रातकिडे किरकिर करीत होते, वटवाघुळे चित्कारत होती. अशा कातरवेडी वातावरण उदास असल्यासारखे वाटत होते. जेव्हा ते सर्वजण गावात शिरले तेव्हा एका ब्राह्मणाचे प्रेत अंत्यसंस्कारासाठी गावातले लोक घेऊन चाललेले होते. ती प्रेतयात्रा पाहून सोपानदेव व मुक्ताबाईंना फार वाईट वाटले. तेव्हा ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, ही तर मनुष्याची सहजस्थिती आहे. जेथून आला आहे त्याच दिशेने तो जात आहे, यात वाईट वाटण्याचे कारणच काय? अशा प्रकारे त्यांना प्रेत जाताना दिसले. त्या प्रेतापुढे त्या ब्राह्मणाची पत्नी सती जाण्यासाठी निघाली होती. रस्त्यात समोरून भजन करीत चाललेली संत मंडळी पाहून ती त्यांना नमस्कार करायला त्यांच्याजवळ गेली व ज्ञानेश्वरांच्या पायाशी नतमस्तक झाली. ती श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पायावरती नतमस्तक झाल्याबरोबर ज्ञानेश्वर महाराजांनी तिला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. तो आशीर्वाद ऐकून ती स्त्री गोंधळून गेली आणि मोठ्या भावूक अंतःकरणाने ती ज्ञानेश्वरांना म्हणाली, माझे पती स्वर्गवासी झाले असून मी त्यांच्याबरोबर सती जायला निघाले आहे, तरी आपण दिलेला आशीर्वाद या जन्मी सफल होणे शक्य नाही. म्हणून हा आशीर्वाद या जन्मीचा आहे का पुढच्या जन्मीचा आहे ते तुम्ही सांगा. तिचे बोलणे ऐकून श्री ज्ञानेश्वर महाराजांना आपली चूक कळली आणि ते म्हणाले, मातोश्री घाबरू नका, आपल्या पतिराजाचे नाव मला सांगा.
सच्चिदानंद. ते नाव ऐकून श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणाले, सत चित आनंद याला मृत्यू झाला असे म्हणणे अघटितच आहे. मातोश्री, तुमची तेजस्वी मुद्रा पाहून माझी खात्री आहे की तुम्हाला वैधव्य येणे शक्यच नाही. पतिनिष्ठेमुळे भगवंताचे अपूर्व तेज आपल्या ठाई निर्माण झाले आहे. ते आपल्या पतीला जरूर जिवंत करील. असे म्हणून ज्ञानेश्वर महाराज त्या प्रेताजवळ गेले. त्यांनी मनोमन परमेश्वराची प्रार्थना केली, हे देवाधिदेवा, त्या स्त्रीला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देण्याची बुद्धी तू मला का दिलीस? तुझ्या प्रेरणेनेच मी असा आशीर्वाद दिला. आता तुझी प्रेरणा खरी ठरू दे व मी दिलेला आशीर्वाद सफल होऊ दे, अशी मनोमन प्रार्थना करून श्री ज्ञानेश्वर महाराज सच्चिदानंद बाबांच्या प्रेताजवळ गेले आणि ते त्या प्रेताला म्हणाले, सच्चिदानंद महाराज, सच्चिदानंदास मृत्यू नसतो. हे माझे म्हणणे जगास खरे करून दाखवा. चला उठा पाहू. ज्ञानेश्वर महाराजांच्या असे हे बोल संपता क्षणी सच्चिदानंद बाबा उठून बसले. ज्ञानेश्वर महाराजांचा सर्व प्रकार लक्षात येताच सच्चिदानंद बाबाने ज्ञानेश्वर महाराजांचे पाय धरले आणि नंतर सच्चिदानंद बाबासह सर्व मंडळींनी नेवासे गावात प्रवेश केला. आणि हेच सच्चिदानंद बाबा पुढे ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीसारख्या पवित्र ग्रंथाचे लेखक बनले.